सप्रेम नमस्कार. उमरगा या ठिकाणी पाण्याच्या पाईपलाईनसाठी सगळीकडे पाईप खोदणं आणि जोडण्याचं काम सुरू आहे. कच्चे मच्चे असणारे रोड हे पुन्हा मातीमय झालेले आहेत, हे निर्विवादपणे सत्य आहे. पाण्याची व्यवस्था व्हावी का, तर नक्की व्हावी, पण खोदलेले रस्ते पुन्हा जिथल्या तिथं जागेवरती व्यवस्थित तयार व्हावेत, हे मात्र अजून कुठेही झाले नाही. उमरगा शहरामध्ये मुंबईला लाजवेल एवढा छान रोड आमदार ज्ञानराज चौगुले साहेबांच्या काळामध्ये झाला, त्यांचे आजही आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. तोच रोड आता खोदला गेलेला आहे. शिवपुरीकडे जाणारा रस्ता तो खोदला आहे. आता हा रस्ता इतका छान पुन्हा तयार होणार नाही. आता हे शिवपुरीच्या वेशेपर्यंत, मूळ कमानीपर्यंत आपण म्हणू तिथपर्यंत खोदला आहे. मी नम्र विनंती करतो उमरग्याच्या CEOना, हा रस्ता इथे थांबवावा आणि डाव्या बाजूला जाणारी जी काही नाली खोदली आहे, त्या नालीच्या आतल्या बाजूला तो पाईप जॉईन करावा आणि जिथं जिथं पाण्याची व्यवस्था करायची तिथपर्यंत घेऊन जावी. उद्या सकाळी हा रोड पुन्हा खोदू नये अशी शिवपुरी परिसरातल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांची इच्छा आहे. आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. आमचे सर्व मित्र आहेत, शिवपुरी परिसरात राहतात, यांना आपण विचारू की तुमची काय भावना आहे. बाबरे सर, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आम्ही हे आत्ता जे स्पष्टीकरण दिले पाईपलाईन करण्यासाठी आणि रोड खोदण्यासाठी, त्या मताशी आम्ही सहमत आहोत. कमीत कमी रोडचं नुकसान करून व्हावं आणि पाण्याची व्यवस्था व्हावी अशी आमची विनंती आहे.
हां.
एवढा मेहनत घेऊन बऱ्याच दिवसानंतर आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या सहकार्यानं हा रोड चांगल्या प्रतीचा तयार झालेला होता. परंतु आता हे नवीन पाईपलाईनच्या उद्देशानं रोड खोदून रोडची वाट लावली जाते. तर रोडला कुठल्याही प्रकारची इजा न होता, रोडला कुठल्याही प्रकारचं नुकसान न होता व्यवस्थित बाजूनं घेऊन रोड पाईपलाईन टाकावी, एवढीच आमची सर्वांची विनंती आहे.
शेवटी पुन्हा विनंती करतो की शिवपुरीकडे जाणारा रस्ता न खोदता पाईपलाईनची पाण्याची व्यवस्था करावी, यासाठी आमचं समर्थन असेल. आणि जर खोदायचा विचार केला तर तो रस्ता आम्ही खोदू देणार नाही, यासाठी सर्वांनी निर्णय घेतला आहे. भूमिपुत्र वाघ, लोकहित महाराष्ट्र.